अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. प्रेमळ स्वामी भक्तांनो, देवाला सांगा की हे परमेश्वरा, जोपर्यंत आपण माझ्यावर प्रसन्न होत नाही किंवा मला दर्शन देत नाही, माझी इच्छा पूर्ण करत नाही, तोपर्यंत मी तुम्हाला कायम साद घालत राहणार आहे. जोपर्यंत मला तुम्ही आशीर्वाद देत नाही तोपर्यंत मी हार मानणार नाही, कारण मी देखील तुमचाच लाडका भक्त आहे. म्हणून तुम्ही सांगितलेली प्रत्येक गोष्ट आजपासून मी अंमलात आणणार आहे. बाळांनो, देवाकडे प्रार्थना करा की हे परमेश्वरा, हे भगवंता, तुम्ही मला निर्माण केले आहे, आता तुम्हीच माझे भविष्य देखील उजळणार आहात याची मला खात्री आहे. म्हणून मी तुमच्या भक्तीमध्ये विलीन झालो आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणेच मी प्रत्येक कार्य करणार आहे. कृपया मला आशीर्वाद द्या, माझ्या दुःखाचा शेवट करा. सहमत असल्यास आपले हे भक्तिमय चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली कमेंट करा. जीवनात खूप संघर्ष जर तुम्हाला करावा लागत असेल तर स्वतःला भाग्यवान समजा, कारण देव तुमची परीक्षा बघत आहे आणि लवकरच तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. पुढील काही तासांमध्येच तुम्हाला देवाचा चमत्कार अनुभवायला मिळणार आहे. बाळांनो, देवाकडे अजिबातही दुर्लक्ष करू नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देवाचे सर्व आशीर्वाद तुमच्या दिशेने आज येत आहेत. कृपया देव सांगत आहेत ते शांतपणे नीट एकट्यामध्ये जरूर ऐका. बाळांनो, जीवन जोपर्यंत आहे तोपर्यंत परमेश्वर आपल्या सोबत आहे, तोपर्यंत आपलं कोणी वाईट करू शकत नाही याची खात्री मी आज तुम्हाला देत आहे. जीवनात ज्या ज्या वेळेस तुम्हाला असं वाटेल की तुम्ही एकटे पडले आहात त्यावेळेस आनंदी व्हा, कारण देव तुमच्या सोबत आहे. जो माणूस जीवनात एकटाच असतो त्याच्यासोबत देव नक्की असतात. म्हणून स्वतःला कधीच एकटं समजू नका, कारण तुम्ही एकटे नाही आहात, देव तुमच्या सोबत आहेत. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करा.
या अवघड काळामध्ये ज्यावेळेस तुम्हाला असं वाटते की तुम्ही खूप खचले आहात, तुम्हाला पुढे कुठलाही मार्ग दिसत नसेल, तर बाळांनो, देवाला आव्हान करा, हे परमेश्वरा, कृपया माझ्या मदतीला धावून या. मी तुमची खूप भक्ती करत आहे, कृपया माझ्या भक्तीला प्रतिसाद द्या, माझी प्रार्थना ऐका. हे परमेश्वरा, आजपर्यंत जे तुम्ही मला दिले आहे त्याचा मला सार्थ अभिमान आहे. मी त्यासाठी तुमचे धन्यवाद मानत आहे. परंतु कृपया आता माझा कठीण काळ आहे, या काळात तुम्ही मला वाचवा, तुम्ही मला या कठीण काळातून बाहेर काढा. मी तुमचा आयुष्यभर ऋणी राहील. हे परमेश्वरा, जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत मला कसलीही भीती राहणार नाही, कारण मला याची जाणीव आहे की तुम्ही माझे खूप भले, खूप चांगले करणार आहात. म्हणून मी आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहे. हे परमेश्वरा, तुम्ही जोपर्यंत माझी काळजी घेत आहात तोपर्यंत मला कुठलाही आजार होऊ शकत नाही आणि तुम्ही जोपर्यंत माझी पाठराखण करत आहात तोपर्यंत माझे कोणीच वाईट करू शकत नाही. म्हणून मी तुमचा खूप खूप आभारी आहे. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद स्वामी कमेंट करा. बाळांनो, या स्वार्थी जीवनात अनेकांनी तुम्हाला दूर लोटले असेल किंवा तुमची साथ सोडली असेल, तुम्हाला प्रत्येक वाईट काळात एकटे पाडले असेल, परंतु आपले भगवंत जोपर्यंत आपल्या पाठीशी आहेत तोपर्यंत तुम्ही अजिबात घाबरू नका. तुम्ही कुठली चिंता करू नका. तुमची प्रत्येक चिंता आज देव दूर करणार आहेत. फक्त संयम ठेवा, विश्वास ठेवा, कारण हे जग हे सर्व काही विश्वासावर चालू आहे. जर तुम्ही विश्वास ठेवला तरच तुम्ही आयुष्यात काहीतरी करू शकाल. परंतु एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की विश्वास कोणावर ठेवावा याचा देखील पुरेसे ज्ञान आपल्याला असायला हवं. जर तुम्ही योग्य माणसावर विश्वास ठेवला तर तुम्ही कधीच चुकीच्या मार्गावर जाणार नाही आणि कधी तुमचं वाईट होणार नाही.
परंतु जर तुम्ही चुकीच्या माणसावर विश्वास ठेवलात तर नक्कीच तुमचे वाईट दिवस येतील. म्हणून बाळांनो, लक्षात ठेवा की चुकीच्या माणसावर विश्वास कधीच ठेवू नका. थोडासा उशीर होईल, थोडीशी कठीण परिस्थिती जाणवेल, थोडासा त्रास होईल, परंतु जे चांगले आहे त्याचा स्वीकार करा आणि जे वाईट आहे त्याचा त्याग करा. देव एवढं कळकळीने तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे मार्गदर्शन करत आहे, याचाच अर्थ तुम्ही त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहात. म्हणून देवाला कधीच गमावू नका. देवाचा चमत्कार जर तुम्हाला अनुभवायचा असेल तर आजच हा संदेश शेवटपर्यंत ऐका. जीवनात कित्येकदा देवाने आपल्याला खूप साऱ्या मदती केल्या आहेत. अनेकदा आपल्याला कठीण मार्गातून त्यांनी बाहेर काढले आहे. ज्या वेळेस देवाने आपल्याला मदत केली त्यावेळेस आपल्याला त्याची जाणीव व्हायला पाहिजे होती, परंतु अनेकदा अशी जाणीव आपल्याला झाली नाही. म्हणून बाळांनो, ज्या ज्या वेळेस तुम्हाला देव मदत करतील त्या त्या वेळेस तुम्ही नक्की हे अनुभव केले असतील. ते देवानेच आपली मदत केली, परंतु अनेकदा आपलं सर्व काम झालं की आपण देवाला विसरून जातो. परंतु बाळांनो, असं कधीच करू नका. जेव्हा आपण आपलं काम झाल्यानंतर देवाला विसरून जातो त्यावेळेस आपण एक स्वार्थी मनुष्य म्हणून संबोधले जातो. म्हणून आपल्याला स्वार्थी मनुष्य बनायचं नाही, आपल्याला देवाचा लाडका भक्त बनायचे आहे, एवढेच लक्षात ठेवा. जीवनात ज्यावेळेस तुम्हाला प्रगती करायची असेल त्यावेळेस प्रत्येक गोष्ट देवाच्या नामस्मरणाने सुरू करा. बघा, तुम्हाला याचाच अनुभव येईल की देव आहेत आणि देव प्रत्येक क्षणी आपली पाठराखण करत आहेत. म्हणून बाळांनो, कुठलीच गोष्ट देवाच्या अनुमतीशिवाय घडत नाही हे तुम्हाला माहीत असेल. ज्या गोष्टीला देवाची अनुमती असते तीच गोष्ट शेवटपर्यंत असते. म्हणून कुठलीही गोष्टीची सुरुवात करताना देवाची आज्ञा मानूनच ती गोष्ट सुरू करा.
ज्यावेळेस देवाची आज्ञा मिळेल त्यावेळेस तुम्हाला त्या गोष्टीसाठी कुठलाच अतिरिक्त भार सोसावा लागणार नाही. जे होईल ते सर्व तुमच्या बाजूनेच होईल याची खात्री बाळगा. अनेकदा अनेक भक्तांना खूप त्रास होतो, परंतु ते कधीच देवावर नाराज होत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की आपण आपल्या कर्माचे फळ भोगत आहोत आणि कर्माचे फळ कधी चांगलं असतं तर कधी वाईट असतं. हे सर्व आपल्या कर्मावर अवलंबून असतं व आपलं कर्म चांगलं आहे की वाईट आहे यावर अवलंबून असतं. म्हणून जेवढे तुम्हाला सोसायचं आहे तेवढे तुम्हाला सोसावंच लागणार आहे. परंतु जेवढे तुम्ही भक्तीमध्ये लीन व्हाल तेवढेच तुमचा त्रास कमी होईल, तेवढेच तुमचे चांगले दिवस लवकरच येतील. म्हणून बाळांनो, भक्तीचा मार्ग कधी सोडू नका आणि वाईट मार्ग कधीच धरू नका. हेच ज्ञान जर तुम्हाला मिळालं तर आयुष्यात तुम्हाला कुठलीच गोष्ट अशक्य वाटणार नाही हे निश्चित आहे. म्हणून बाळांनो, देव सांगतो ती प्रत्येक गोष्ट सत्य आहे याची जाणीव तुम्हाला नक्कीच होईल आणि ही सत्य गोष्ट नक्की अनुभव करायला शिका. हे सत्य आहे हे स्वीकारा, कारण सत्य कधीच लपत नाही. उशिरा का होईना विजय हा सत्याचाच होत असतो. फक्त सत्याला थोडा त्रास सहन करावा लागतो, परंतु जे होतं ते अप्रतिम असतं, ते कशाच्याच तुल्य नसतं. म्हणून बाळांनो, जे करायचंय ते सत्याने करा, चांगल्या मार्गाने करा, वाईट मार्गाचा कधीच अवलंब करू नका. बघा, तुम्हाला जीवनात कुठलीच गोष्ट अपूर्ण पडणार नाही, सर्व काही भरभरून मिळेल. तुमचा प्रपंच मोठा होईल, तुमचे आयुष्य आनंदमय होईल. बाळांनो, देव सांगतात हे सत्य आहे, म्हणून आयुष्य जगायला सुरुवात करा. सर्व काही बदलायला नक्कीच सुरुवात होईल. आजचा हा सुंदर संदेश देवाने तुमच्यासाठीच पाठवला होता. आजचा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला आनंदात ठेवोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.